नमस्कार मित्रो हो, 2023 मधील नुकसानग्रस्त सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शासनातर्फे प्रति हेक्टर 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अनुदान जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे आणि हे अनुदान जे आहे ते लवकरच आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. कारण यासाठीच्या पात्र लाभार्थ्यांच्या याद्या ज्या आहेत त्या देखील आता प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. मित्रो हो, या अनुदान यादीमध्ये आपलं नाव आहे का हे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये कशा पद्धतीने चेक करायचं, त्याचबरोबर या पात्र लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव असेल तर आपल्याला eKYC करावी लागणार का किंवा आपल्याला eKYC करायची गरज नाही का, या संदर्भातील देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्र हो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, कापूस व सोयाबीन अनुदानाच्या पात्र लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव आहे का हे आपण आपल्या मोबाईलवरून कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भात सर्वप्रथम माहिती जाणून घेऊया. त्यानंतर या पात्र लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव असेल तर आपल्याला KYC करण्याची गरज आहे का आणि कुणाला KYC करण्याची गरज नाही या संदर्भात माहिती जाणून घेऊयात. पण सर्वप्रथम पात्र लाभार्थी यादी आपण आपल्या मोबाईलवरून कशा पद्धतीने पाहायची चला जाणून घेऊया. तर यासाठी मित्र हो, सर्वप्रथम आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला 3 ऑप्शन दाखवलेले आहेत, लॉग इन, त्याचबरोबर डिस्बर्समेंट स्टेटस आणि फार्मर सर्च. तर यामधील तिसरा जो ऑप्शन आहे फार्मर सर्च, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचा आहे. या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन ऑप्शन जे आहे ते आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला आपला आधार नंबर जो आहे तो टाकायचा आहे आणि खाली आपल्याला गेट OTP for Aadhaar verification या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. Get OTP for Aadhaar verification या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपल्याला एक अशा पद्धतीने मेसेज येईल, OTP successful send to mobile number. तर मित्र हो, आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती आपल्याला एक OTP येईल. या ठिकाणी या मेसेजच्या ठिकाणी आपल्याला ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्र हो, अशा पद्धतीने आपल्यासमोर इंटरफेस जो आहे तो ॲप जे आहे ते ओपन होणार आहे. आता या ठिकाणी खाली आपल्याला आधार OTP दिलेला आहे, त्या खालील बॉक्समध्ये आपल्याला जो OTP आलेला आहे तो OTP टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर खाली व्हेरीफाय OTP for आधार या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTP for आधार या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने मेसेज दाखवला जाईल, आधार व्हेरीफाय सक्सेसफुल. ओके या पर्यायावरती मित्र हो क्लिक करा. ओके या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होईल. आता या ठिकाणी आपल्याला काही माहिती भरायची आहे, ही सर्व माहिती जी आहे ती मित्र आपल्याला 15 मिनिटांमध्ये भरायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला आपलं डिव्हिजन जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपला तालुका जो आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपलं गाव जे आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सिलेक्ट करण्यासाठी मित्र हो आपल्याला जर डिव्हिजन सिलेक्ट करायचं असेल, खाली जो बॉक्स दिलेला आहे त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने डिव्हिजन दाखवले जातील. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे या ठिकाणाहून आपलं जे डिव्हिजन आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करा, आपला तालुका सिलेक्ट करा, त्यानंतर आपलं गाव सिलेक्ट करा आणि सर्च ऑप्शनवरती मित्र हो क्लिक करा. सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या गावातील पात्र लाभार्थ्यांची म्हणजे कापूस व सोयाबीन अनुदानासाठी जे लाभार्थी पात्र आहेत त्या लाभार्थ्यांची यादी दाखवली जाईल. त्यांना कोणत्या पिकासाठीचं अनुदान मिळणार आहे, म्हणजे सोयाबीनसाठी अनुदान मिळणार आहे का कापूससाठी अनुदान मिळणार आहे का सोयाबीन आणि कापूस या दोन्ही पिकासाठीचं अनुदान मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो आपण आपल्या मोबाईलवरून कापूस व सोयाबीन अनुदानातील पात्र लाभार्थ्यांची यादी पाहू शकणार आहात. आता मित्र बऱ्याच वेळेला आपण या ठिकाणी आपला आधार नंबर टाकून Get OTP for Aadhaar verification या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला मेसेज दाखवला जात आहे, UID service is not responding, please try again. तर अशा प्रकारे मित्र हो जर आपल्याला मेसेज दाखवत असेल तर काळजी करू नका, थोड्या वेळानंतर आपण परत प्रयत्न करून बघा, कारण या ठिकाणी UID ची साईट जी आहे ती व्यवस्थित चालत नाही आहे. म्हणजे आधारची साईट या वेबसाईटला जी संलग्न करण्यात आलेली आहे, कनेक्ट करण्यात आलेली आहे, ती सध्या व्यवस्थित चालत नाही आहे, त्यामुळे अशा पद्धतीने मेसेज दाखवला जात आहे. ही वेबसाईट जेव्हा व्यवस्थित सुरळीत चालू होईल त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून तुमच्या पात्र लाभार्थ्यांची यादी जी आहे ती पाहता येणार आहे. जर तुम्हाला लगेच पात्र लाभार्थ्यांची यादी मित्र हो पाहायची असेल तर तुमच्या गावचे जे कृषी सहाय्यक आहेत त्यांच्याशी संपर्क करा, त्यांच्याकडे तुम्हाला पात्र लाभार्थ्यांची यादी पाहायला मिळेल. आता मित्र हो पात्र लाभार्थी यादीमध्ये नाव असेल तर आता केवायसी नेमकी कुणाला करावी लागणार आहे आणि केवायसी कुणाला करण्याची गरज नाही. या पात्र लाभार्थी यादीमध्ये मित्र हो आपलं नाव असेल आणि आपल्याला जर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळत असेल तर आपल्याला केवायसी करण्याची गरज नाही, कारण आपली ऑलरेडी केवायसी झालेली आहे, त्यामुळे आपली केवायसी करण्याची गरज नाही. तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये अनुदान हे जमा होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, केवायसी कुणाला करण्याची गरज नाही आहे, तर ज्या लाभार्थ्यांना ऑलरेडी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळतो अशा लाभार्थ्यांना मात्र केवायसी करण्याची गरज नाही. आता ज्या लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळत नाही आणि त्यांचं नाव जर कापूस व सोयाबीन अनुदानाच्या पात्र लाभार्थी यादीमध्ये नाव असेल तर अशा लाभार्थ्यांना मात्र केवायसी करण्याची गरज आहे. आता आपल्याला जर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळत नसेल आणि आपलं जर पात्र लाभार्थी यादीमध्ये नाव असेल तर आपल्याला आपल्या कृषी सहाय्यकांशी संपर्क करून आपले गावचे जे कृषी सहाय्यक आहेत त्यांच्याशी संपर्क करायचा आहे. त्यांच्याजवळ जाऊन तुम्हाला तुमची केवायसी जी आहे ती पूर्ण करून घ्यायची आहे.
ते KYC तुमची पूर्ण करून घेतील, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये कापूस व soyabin anudan जे आहे ते जमा होईल. तर अशा प्रकारे मित्र हो, कापूस व सोयाबीन अनुदानासाठी पात्र लाभार्थ्यांची यादी आपण आपल्या मोबाईलवरून अशा पद्धतीने चेक करू शकता, पाहू शकता. आणि या पात्र लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव असेल तर KYC नेमकी कोणाला करावी लागणार आहे आणि KYC करण्याची गरज कुणाला नाही या संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.